आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568.
संगमनेर येथील SMBT hospital या ठिकाणी SMBT hospital व व्हॉईस ऑफ मीडियाच्या संयुक्त विद्यमाने पत्रकारांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध तपासण्या करण्यात आल्या आहेत. व्हॉईस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने, कुरे सर, डॉक्टर गौरव वर्मा, डॉक्टर स्मिता अभंग यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर आयोजित करण्यात आले होते.
डॉक्टर स्मिता अभंग इथं मेडिकल ऑफिसर म्हणून कार्यरत आहे अमृतवाहिनी हॉस्पिटलमध्ये. तर आज आपण SMBT तर्फे कॅम्प अरेंज केला होता पत्रकारांसाठी. तर त्यामध्ये आपण म्हणजे ब्लड प्रोफाईल केलं, 2D echo केलं, TMT केलं, ECG आणि BP, sugar वगैरे, वेट वगैरे सगळं. आणि ह्या गोष्टींची म्हणजे पत्रकार लोकांसाठी जास्त गरजेची कार्डियाक वगैरे रिलेटेड तपासणी करण्यासाठी, कारण त्यांचा हा धावपळीचा जॉब आहे, त्यांचं बऱ्याचसं म्हणजे वर्क हे स्ट्रेसफुलच असतं. तर वेळोवेळी ह्या तपासण्या केल्या गेल्या पाहिजेत आणि कार्डिओलॉजीचा सल्ला घेतला गेला पाहिजे, डाएटसुद्धा व्यवस्थित त्यांनी प्रॉपर मेंटेन केलं पाहिजे. त्या दृष्टीने आपण या सगळ्या गोष्टी म्हणजे आज अरेंज केल्या होत्या, जेणेकरून त्यांना बऱ्यापैकी म्हणजे याचं आरोग्याविषयी जागरूकता ठेवण्यात मदत होईल आणि आपण पण त्या वेळोवेळी त्यांना म्हणजे त्या तपासण्या केल्यानंतर काय होईल त्याचं पुढचंही सहकार्य त्या तपासण्यानुसार करणार आहोत.
कोणते डॉक्टर होते अजून तपासणीसाठी?
तपासणीसाठी आपले एक सकाळी मॉर्निंग शिफ्टला डॉक्टर ऋषिकेश सर आले होते घोटीवरून आणि नंतर दुपारी आपण डॉक्टर वर्मा सरांना सर्व तपासण्या केलेल्या सर्व दाखवून घेतलं आणि त्यांनी पण व्यवस्थित फाईल्स वगैरे चेक करून सगळं काय असेल ते टॅबलेट वगैरे आणि बाकीचा सल्ला पण सजेस्ट केला आहे. वारंवार हे करणार आहोत, जेणेकरून म्हणजे त्यांना आमच्यातर्फे काहीतरी सेवा केली जाईल SMBT तर्फे.
आपल्या माध्यमातून आज सर्व पत्रकारांची टेस्ट केली, काय सांगाल?
सगळ्यात पहिले सगळ्या पत्रकार मंडळीला भरपूर धन्यवाद. ते आले आमच्याकडे आणि त्यांचे ज्या आपण तपासणी केली ते ऍक्च्युली एक जागृतामुळे आम्हाला सगळ्या लोकांना केली पाहिजे आणि तुम्ही पण फक्त पुढे ते लोकांना सांगायचं की आपले शरीरासाठी, आपले जीवासाठी आम्हाला स्वतः डॉक्टरकडे जाऊन वर्षाला एकदा तपासणी केली पाहिजे. दुसरा, ज्या आपण तपासणी केली आहे त्यामुळे 90% आम्हाला खात्री राहतं की हार्टला काय त्रास होणार नाही.
पण त्याच्यासोबत आपले जे जीवनशैली, जे आपण काम करतो, जे आपण जेवण करतो, जे आपण स्ट्रेस घेतो जेवणाला, त्याच्यावर फार गरजेचे आम्हाला काळजी घ्यावीच लागतो. समजा आपण जेवणाला ज्या पथ्य नाही धरले, गोडाचे पदार्थ, तेलकट पदार्थ, जास्त तिखट किंवा मसालेदार पदार्थ खाल्ले तर आपल्या ऍसिडिटी किंवा हार्टचे जे आजार आहे ते होऊ शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला एक जेवणाचे काय काय पथ्य आहे ते डॉक्टरकडून लिहून घ्यायचं किंवा काय डायटिशियन कडून जाऊन आपला एक मार्गदर्शन करायचं. सेकंड, आपण ज्या एक्सरसाइज शरीरासाठी फार गरजेचं आहे ते तुम्ही एक नियम, आपला नियम पाळायचं आणि ते करायचं, मग तुम्ही निरोगी राहणार. आणि आपले मित्रमंडळी जे आहे पत्रकाराची, ते फार धावपळीचं काम आहे, त्यांचं फार स्ट्रेसफुल काम आहे. ते जिथे पॉलिटिक्स काय लोक आहे किंवा ज्या कुठे काहीतरी दंगे झाले किंवा काय मारधाड झाली किंवा कुठे पण ज्या हाय प्रेशर सिच्युएशन आहे तिथे ते तत्पर जात आहे, काम करताय, सगळा कव्हर करताय, तर त्यांच्या स्वतःचे स्ट्रेस वाढून जात आहे. तर त्यासाठी मला तेच बोलायचं की आपल्या शरीरासाठी त्याला पण काहीतरी योगा, मेडिटेशन किंवा काहीतरी जी आपल्या मानसिक स्टेबिलिटीसाठी काहीतरी केलं पाहिजे. डॉक्टरकडे रेग्युलर चेक, आम्ही तर SMBT तर्फे सगळ्या लोकांसाठी करतोय, मदत पण करू, सगळे तपासणी पण करू, पण आपली काळजी स्वतः आपल्या हाताला आहे. रेग्युलर ट्रीटमेंट, रेग्युलर follow up फार गरजेचं आहे. ठीक आहे.